नमस्कार, मी रमा. स्वागत आहे तुमचं Marathi Gruhini स्पेशल चॅनलमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत त्रिपुरारी पौर्णिमेचे महत्त्व. त्रिपुरारी पौर्णिमा ही कार्तिक महिन्याच्या पौर्णिमेला साजरी केली जाते. या दिवशी भगवान शंकरांनी त्रिपुरासुर नावाच्या राक्षसाचा संहार केला होता, म्हणून या दिवसाला त्रिपुरारी पौर्णिमा असे म्हणतात. ही पौर्णिमा कार्तिक महिन्याच्या शेवटचा दिवस मानली जाते. कार्तिक महिन्याचे अत्यंत पवित्र स्थान आहे. या दिवसानंतर हेमंत ऋतूचा प्रारंभ होतो. त्रिपुरारी पौर्णिमेची कथा. त्रिपुरासुर हे तीन राक्षस भाऊ होते, तारकाक्ष, कामाक्ष आणि विद्युन्माली. त्यांनी ब्रह्मदेवाकडून वरदान मिळून त्रिपुर नावाचे तीन किल्ले बनवले, एक सोन्याचा, एक रौप्याचा आणि एक लोखंडाचा. हे किल्ले आकाशात फिरत असत आणि त्यामुळे त्यांना कोणीही मारू शकत नव्हते. देवतांनी त्रस्त होऊन भगवान शंकराची प्रार्थना केली. भगवान शंकरांनी एक विशेष बाण तयार करून त्रिपुरासुरांचा नाश केला. त्या दिवशी होते Kartik Pournima, म्हणूनच हा दिवस त्रिपुरारी पौर्णिमा म्हणून ओळखला जातो. या दिवशी काय करतात? या दिवशी दीपदान करणे अत्यंत शुभ मानले जाते. गंगेत किंवा कोणत्याही पवित्र नदीत स्नान करून दीप प्रवाहात सोडतात. शिवपूजन, हरिहर पूजा आणि दानधर्म केल्याने पाप नष्ट होतात आणि पुण्याची वाढ होते. अनेक ठिकाणी देव दिवाळी म्हणूनही हा दिवस साजरा केला जातो, कारण या दिवशी देवताही दिवाळी साजरी करतात. आध्यात्मिक महत्त्व. त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजे अहंकार, क्रोध, वासना यासारख्या त्रिपुरांचा अंत, म्हणजेच आत्मशुद्धीचा दिवस. हा दिवस आपल्याला शिकवतो की अंतर्मनातील राक्षसांचा नाश केला कीच खऱ्या अर्थाने प्रकाश येतो. शुभ मंत्र ओम नमः शिवाय हा मंत्र जपल्याने मनाला शांतता मिळेल आणि भगवान शंकराची कृपा लाभते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर सपोर्ट करण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.